जय शिवराय मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांचा थकीत असलेला ऑगस्ट महिन्याचा हप्ता अखेर वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वीच आपण अपडेट घेतलं होतं की राज्य शासनाच्या माध्यमातून विविध विभागाचा निधी वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती आणि हा निधी उपलब्ध झाल्यामुळे आता अखेर ऑगस्ट महिन्याचा थकीत असलेला हप्ता हा लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. याच्या अंतर्गत 26 लाख साधारणपणे 10,000 ते 12,000च्या आसपास जे काही अर्ज आता पडताळणीमध्ये गेलेले आहेत, या अर्जाशिवाय जे काही उर्वरित लाभार्थी आहेत असे लाभार्थी या योजनेच्या हप्त्यासाठी पात्र करून त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. बाकी लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी झाल्यानंतर जे अर्ज पात्र होतील त्यांना हप्त्याचं वितरण केलं जाईल आणि जे काही अर्ज अपात्र होतील त्यांचे येणारे हप्ते बंद केले जाणार आहेत. तर ज्या काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थी आहेत त्या महिला लाभार्थ्यांना आजपासून या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचं वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही आज आणि उद्यापर्यंत चालणारी प्रक्रिया असणार आहे. याच्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून अनुदानाचं वितरण केलं जात आहे. आजही बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांना रात्रीपर्यंत हप्त्याचं वितरण होईल आणि उर्वरित असलेल्या महिला लाभार्थ्यांना उद्या देखील हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मात्र या कालावधीमध्ये जर आपला हप्ता आला नाही तर मात्र आपण आपला अर्ज पडताळणीमध्ये असू शकतो किंवा इतर कारणास्तव आपला हप्ता आलेला नसणार असं समजू शकता. आणि जर याच्या संदर्भातील तुमची काही तक्रार किंवा तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही तुमच्या तालुक्याच्या जे काही पंचायत समिती महिला व बाल विकास विभाग आहे त्यांच्याकडे संपर्क करून आपली तक्रार या ठिकाणी नोंदवू शकता. धन्यवाद.